काही लोकांकडे दुर्लक्ष करणं चांगलं आहे. संजय राऊत यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, तसंच जिल्ह्यातील काही लोकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असं विधान करत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भाजपचे माजी आमदार राजन तेली यांचं नाव न घेता टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणाऱ्या भूमिपूजनाचं राजन तेली यांनी आधीच भूमिपूजन केल्याबद्दल केसरकर यांना विचारलं असता त्यांनी तेलींचा समाचार घेतला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं एवढी हुशार आहेत की सातत्याने चौदा वर्ष त्यांचं पासआउट पर्सेंटेज हे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे. अशा मुलांना सायन्सची ओळख झाली पाहिजे, त्याच्यामधून अनेक वैज्ञानिक तयार झाले पाहिजेत आणि महाराष्ट्रभरातली आमची जी मुलं आहेत त्यांना कोकणचं सौंदर्य दिसलं पाहिजे. आणि म्हणून कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्गमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यावेळेला आम्ही पन्नासावा राष्ट्रीय प्रदर्शन पुण्याला आयोजित केलेलं होतं त्यावेळेला संपूर्ण राष्ट्रामधून जी मुलं आलेली होती त्यांना आम्ही पुणा दाखवण्याची व्यवस्था केलेली होती, शनिवारवाडा दाखवायची व्यवस्था केलेली होती, महाराष्ट्राची संस्कृतीचा ओळख करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना कोकणची ही जी सुवर्णभूमी आहे ते बघण्याची संधी मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग जिल्हा किल्ला त्यांना बघायला मिळेल, तिथला सु-, सुंदर असा समुद्र किनारा त्यांना तारकर्लीचा बघता येईल आणि त्याच्याबरोबर भारतातलं एकमेव स्कुबा डायव्हिंगचं ट्रेनिंग सेंटर हे सुद्धा त्यांना बघता येईल. अशा तऱ्हेची व्यवस्था आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी केलेली आहे. बाहेरून आलेल्या मुलांना एकच विनंती आहे, कोणी समुद्रात जाऊ नका. समुद्राचा जो आपल्याला आनंद लुटायचा आहे तो समुद्र बघून घ्या, कारण लांबून आपण आलेले आहेत, आपले जीव खूप मोलाचे असतात, आपल्याला समुद्राच्या पाण्याची सवय नसते. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर जे, अ, सायन्स टीचर्स आलेले आहेत सगळे, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्यांचंसुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आपल्या मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन देण्यामध्ये या सायन्स टीचर्सचं खूप मोठं अनुदान आहे आणि त्याच्यामुळे हे आपल्या मुलांना बरोबर घेऊन इथं आलेले आहेत. आणि आपण जर इथले प्रयोग बघितले तर अतिशय आधुनिक असे प्रयोग आहेत, ज्याच्यामध्ये पर्यावरणाच्या संदर्भातले आहेत, रोड सेफ्टीच्याबद्दल आहेत, एनर्जी आणि त्या ठिकाणी सोलर एनर्जी, विंड एनर्जी सगळ्याच्या संदर्भात असतानाच आमची जी अपंग मुलं आहेत त्यांनी किती सुंदर प्रयोग केलेत हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी सर्व मुलं आहेत त्यांच्यासाठी बसेस केलेल्या आहेत, त्यांनी इथं येऊन ही प्रदर्शनं बघावी आणि ही प्रदर्शनं बघत असतानाच त्यांच्यासाठी वेगवेगळे वैज्ञानिक प्रयोग ठेवलेले आहेत आणि संध्याकाळच्याला मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहेत. करणं चांगलं असतं. तिथं संजय राऊत आहे, त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. तर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही लोकांकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. करणं चांगलं असतं. तिथं संजय राऊत आहे, त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. तर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही लोकांकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.